हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी घरात गरिबी येण्याचे नऊ मुख्य कारण सांगणार आहे. खरं तर पहा, प्रत्येकाला आयुष्यामध्ये खूप मोठं व्हायचं असतं, यशस्वी व्हायचं असतं आणि त्यासाठी प्रत्येक जण मनापासनं कष्ट आणि मेहनत करत असतो. मात्र बऱ्याचदा अगदी आयुष्यभर मेहनत करून सुद्धा आणि काबाड कष्ट करून देखील एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये श्रीमंती येत नाही, पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही. माता लक्ष्मी ही त्यांच्यावरती नेहमी रुष्ट असते आणि याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या हातून कळत न कळत घडणाऱ्या अशा नऊ चुका, अशी नऊ कामं आहेत जी आपल्या भाग्यामध्ये दोष उत्पन्न करतात. वास्तुशास्त्रानुसार ही कार्य केल्यामुळे घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, वास्तुदोष निर्माण होतो आणि मग अशा व्यक्तींच्या घरामध्ये दारिद्र्य, अलक्ष्मी नांदत असते. दारिद्र्याचा वास निर्माण होतो आणि मग आपण आपल्या नशिबाला दोष देत राहतो, आपल्या भाग्याला कोसत राहतो. आणि तर अशी कोणती नऊ कारणं आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी येत असते तेच तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, घरात गरिबी किंवा दारिद्र्य येण्याचं पहिलं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे आपण आपल्या हातून कळत न कळत करत असतो. ते कारण आहे लसूण आणि कांदा. याचं जे आवरण असतं, ज्याला आपण छिलके असं म्हणतो किंवा बऱ्याच वेळेला आपण याला पापुद्री असं सुद्धा म्हणतो, तर हे लसणाच्या कांद्याची सालं सुद्धा आपण याला म्हणत असतो, तर ते चुकूनही जाळू नयेत. ज्या घरात पापुद्री जाळली जातात त्या घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केतू दोष हा निर्माण होतो. लक्षात घ्या, या दोन वस्तू आहेत त्याचा थेट संबंध केतू ग्रहाशी येतो आणि जेव्हा आपण त्याची जी साल असते तर ती जाळतो तेव्हा मोठ्या प्रमाणात केतू दोष हा निर्माण होतो आणि ज्यामुळे घरात मोठ्या प्रकारच्या समस्या या उत्पन्न होत असतात. आणि म्हणूनच जर तुम्ही ही चूक एक करत असाल तर ती चूक तुम्हाला लगेचच थांबवायची आहे. यानंतर पुढची चूक आहे तर ती अत्यंत गंभीर आहे, ती म्हणजे स्मशानभूमीत हसणं. प्रत्येक ठिकाणची स्वतःची एक ऊर्जा असते. स्मशानभूमीत अत्यंत मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साठवलेली असते आणि ती सातत्याने प्रवाहित होत असते. आणि अशा वेळी स्मशानभूमीत जर आपण हसत असू, आपल्याकडनं जर ही चूक घडली तर आपल्या नशिबावर याचा विपरीत परिणाम होत असतो आणि म्हणूनच ही एक चूक तुम्हाला आवर्जून टाळायची आहे. यानंतर पुढची चूक अशी आहे की पहा, आपले माता पिता असतील, आपल्यापेक्षा जे वयाने ज्येष्ठ असतात किंवा आपले कोणतेही नातेवाईक असतील, अशा लोक-, लोकांबरोबर चुकीचा व्यवहार करू नका.
चुकीचा वागू नका किंवा त्यांचं मन दुखवू नका, हे चुकूनही करू नका. लक्षात घ्या की केवळ तुमचे नातेवाईकच नाहीत तर कोणत्याही व्यक्तीचं मन हे कधीही दुखवू नये आणि तुमच्याकडनं जर ते दुखावलं गेलं असेल तर त्याची ताबडतोब माफी मागा, कारण अशा प्रकारे दुखावलेली गेलेली मनं जी असतात तर ती आपल्याला मनातल्या मनात शाप देत असतात आणि त्यांच्याकडनं आपल्याला एक प्रकारची निगेटिव्ह ऊर्जा मिळत असते आणि म्हणून आपल्यापेक्षा मोठ्या लोकांची मनही कधीही दुखवू नका. सर्वांशी प्रेमानं वागा. त्यानंतर पुढची चूक आहे, जर तुमच्या घरातील गरिबी कितीही प्रयत्न करून जात नसेल तर आपले जे केस आहेत तर ते केस चाळीस दिवसांपेक्षा जास्त राखू नका. चाळीस दिवसाच्या आतच तुम्हाला तुमचे केस कट करायचे आहेत. त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये गरिबी जी आहे तर ती येत असते. त्यामुळे थोडे जरी केस वाढले तर ते लगेच कट करत चला. यानंतर पुढची चूक आहे, अनेक जणांच्या घरात खराब झालेल्या वस्तू असतात, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतात, त्या साठवण्याची सवय असते. मुलांची जी खेळणी असतात तर ती अगदी खराब झालेली असली तरीही घरामध्ये ती आपण साठवून ठेवत असतो. तर अशा या खराब झालेल्या वस्तू तुमच्या माळावर ज्या वस्तू तुम्ही ठेवलेल्या आहेत अगदी वर्षानुवर्ष पडून आहेत तर त्या वस्तू घरामध्ये निगेटिव्ह वातावरण निर्माण करत असतात, आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा ही निर्माण करत असतात आणि म्हणून या वस्तू जितक्या लवकर हटवता येतील तितक्या लवकर आपल्याला त्या हटवायला हव्यात. यानंतर पुढची चूक अशी आहे, आपल्या घरात आपण जो कचरा साठवतो तो खूप जास्त दिवस घरात पडून असतो. अगदी दोन ते तीन दिवस तो कचरा तुम्ही तसाच ठेवत असाल आणि हा कचरा जर मुख्य प्रवेशद्वाराजवळ असेल तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होत नाही आणि म्हणून आपल्या घरातील तुटलेल्या वस्तू या आपण ताबडतोब बाहेर टाकून द्यायला हव्यात. कचरा सुद्धा जास्त दिवस साठवून ठेवू नये. यानंतर पुढची चूक आहे ते म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या वस्तूंचा वापर करणे. जी वस्तू तुटलेली आहे, खराब झालेली आहे आणि ती वस्तू तुम्ही अजूनही वापरत आहात तर त्या वस्तूचा निगेटिव्ह परिणाम हा तुमच्या मनावर होत असतो, तुमच्या शरीरावरती सुद्धा होत असतो, पण तुम्हाला या गोष्टी जाणवत नाहीत, कारण या गोष्टी अत्यंत कमी प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये घडत असतात आणि आपल्याला या गोष्टी न समजण्याने आपण फक्त आपल्या नशिबालाच दोष देत राहतो आणि म्हणूनच तुटलेले फुटलेले साहित्य हे वापरणं आजच बंद करायचं आहे. यानंतर पुढची चूक अशी आहे की वस्त्र परिधान करताना डाव्या हाताचा किंवा पायाचा वापर करणे. लक्षात घ्या, तुम्ही जे काही वस्त्र परिधान करत आहे तर ते परिधान करताना नेहमी उजव्या पायाचा किंवा हाताचा वापर करावा. डाव्या पायाने किंवा हाताने आपण हे वस्त्र परिधान करू नयेत. चप्पल घालताना सुद्धा अगदी हीच गोष्ट आपण लक्षात ठेवायला हवी. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार जी उजवी बाजू असते तर ती कधीही चांगली असते. उजव्या बाजूचे पाय स्वतःचं एक महत्त्व आहे. जर तुम्ही तुटलेल्या कंगव्याने केस विंचरत असाल तर तो कंगवा सुद्धा तुम्हाला बदलायचा आहे. पाच दहा रुपयांची वस्तू असते, पण या पाच दहा रुपयांच्या लोभापायी आपण आपल्या जीवनामध्ये नकारात्मक ऊर्जा आणत असतो आणि म्हणूनच या गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे.
यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे गुरुवारच्या दिवशी कधीही चुकूनही झाडू खरेदी करू नये. गुरुवारचा दिवस हा भगवान विष्णूंना समर्पित असलेला दिवस आहे. या दिवशी झाडूची खरेदी करणं कटाक्षाने टाळा. तसेच जर सूर्य मावळल्यानंतर तुमच्याकडे कोणी काही वस्तू मागितल्या, काही वस्तूंना वगळता त्या देण्यास नकार देऊ नका. म्हणजे रात्री त्या वस्तू अवश्य द्याव्यात. त्यामुळे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती दोष निर्माण होत राहतात. त्यामध्ये काही गोष्टी अपवाद आहेत, त्या गोष्टी चुकून सुद्धा आपल्याला कोणालाही द्यायच्या नसतात. जसं की संध्याकाळी मीठ आणि दही जे असतं तर ते अजिबात कोणालाही देऊ नये. तर या दोन वस्तू वगळता तुम्ही इतर काही ज्या वस्तू आहेत, जर तुमच्याकडे कोणी काही मागायला आलं तर त्या तुम्ही आवर्जून द्या. तर ही काही मुख्य नऊ कारणं आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी आणि दरिद्रता येत असते आणि नव्याण्णव टक्के लोकांना ही कारणे अजूनही माहिती नाहीत आणि म्हणूनच तुम्हाला या चुका आजपासून आवर्जून टाळायच्या आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.